नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. त्याने नर्सला कॉल करून बोलावलं. तिने तिला चेक करून एक इंजेक्शन द्यायला घेतलं. त्याने तिला जवळ घेऊन तिला इंजेक्शन द्यायला सांगितलं. ती बेशुद्ध झाली. देवने तिला व्यवस्थित ब्लँकेटने कव्हर केलं आणि तो त्यांना घेऊन बाजूच्या रूममध्ये आला. वो ठीक नहीं है, उसे क्या हुआ है और जेसिका कैसे आई बीच में? एकता विचारते. देव म्हणाला, Please tell us what happened. Sarath म्हणाले, मॉम, डॅडी, वो ॲक्च्युली. त्याने त्यांना सगळं सांगितलं. एकताने त्याला मायेने हग केलं. इतना सब हुआ तरीही तू कळवलं नाही? सरत, मुझे बोला क्यों नहीं? मैं अवनीत, जेसिकाची मॉम, उसको बताती ना. हाय ये बावली लड़की अब मिले मुझे, उसकी अकल ठिकाने लानी है मैंने. क्या हाल बना के रखा है मेरे बच्चों का. एकता त्याला प्रेमाने कुरवाळत बोलल्या. मॉम, तिला आधीच अपराधी वाटतं, असू दे ना आता. देव म्हणाला. किस मिट्टी का बना है देव? उसने तेरे साथ इतना कुछ किया और तू ऐसे कर रहा है. सरत, समझाओ अपने लाडले को. एकता म्हणाली. एकता सरत त्यांना समजवण्याचा टोनमध्ये म्हणाले, अरे हो, मैं तो भूल ही गई, आपकी वजह से ही ये ऐसा है. वाहेगुरु, मेरी नूह इतनी दिलदार ना निकले बस. त्यावर बघून हात जोडत म्हणाल्या. देव आणि सरत एकमेकांकडे पाहून हसले. अब रेस्ट करो आप दोनों, थक गए होंगे. देव म्हणाला. तू भी रेस्ट कर, जाओ अपने रूम में. एकता म्हणाली. ओके. तो त्यांच्या कपाळावर ओठ ठेवून म्हणाला. तो त्याच्या बेडरूममध्ये आला. मैथिली शांत पडली होती. त्याने तिच्या गळ्यावर हात लावून ताप चेक केला. नॉर्मल वाटत होतं. हात हातात घेऊन नाडीचे ठोके चेक करत होता. थोडं स्पीड जास्त वाटत होतं. तिचे हार्टबीट वाढले होते ना, त्यामुळे नेहमीच्या ठोक्यापेक्षा. तिच्या कपाळावर ओठ टेकवत तो तिच्या बाजूला पडला. काही तासांनी एकता उठल्या. फ्रेश होऊन किचनमध्ये गेल्या आणि देवला तेवढ्यातच जाग आली. तो फ्रेश होऊन आला. त्याने तिचे परत बीट्स चेक केले. नॉर्मल वाटत होते. त्याने तिला उठवून बसवले. बच्चा, तो एक साईड मिठीत घेऊन कुरवाळत म्हणाला. झोपू दे ना थोडं. मैथिली कडल करत म्हणाली. बहुत टाइम हुआ है ना, फ्रेश हो जाओ, कुछ खाओ, बाद बाद में रेस्ट करो. देव मैथिलीला म्हणाला. तेवढ्यात एकतानी दार नॉक केलं. त्याने तिला बेडवर लेटवलं आणि दार उघडायला गेला.
गुड मॉर्निंग एकताची, देवची मॉम म्हणाली एकता. मॉम, तो त्यांच्या कपाळावर ओठ टेकवून म्हणाला. गुड मॉर्निंग बेटा, एकता म्हणाली. देव म्हणाला, गुड मॉर्निंग. आपने क्यों किया ये सब? तो त्यांच्या हातातल्या ट्रेकडे पाहून म्हणाला. बेटा, अब मैंने तुम दोनों स्पेशल केअर करनी है, खास करके मैथिली की. बहुत दुबली है वो. त्या आत येत म्हणाल्या देवला, उसे तबीयत के बारे में मत पूछो, उसे याद नहीं होगा सुबह का. देव म्हणाला. हा ठीक है, एकता म्हणाली. तो तिच्या जवळ गेला. परत तिला उठवून बसवलं. वेकअप मैथिली, त्याने तिला मिठीत घेत म्हटलं. मैथिली झोपेत होती. तिच्या कानावर एकताचा आवाज आला. तिने त्याच्या खांद्यावर मान टेकवली होती. आज बागडबिल्ली हिंदीमध्ये कसं काय बोलत आहे? आवाज पण वेगळा वाटत आहे. तिने त्याला झोपेतच विचारलं, मैथिली, नर्स नहीं है, उठो, देखो कौन है. देव म्हणाला. तिने डोळे उघडून पाहिलं. समोर एकता होत्या. तिने त्याच्याकडे पाहिलं. मॉम, ती अडखळत त्याच्याकडे पाहून म्हणाली. त्याने होमध्ये मान हलवली. सॉरी आंटी, मी विसरले, ती अडखळत म्हणाली. मला आंटी म्हणू नको. तू मला मॉम, मॉमी, मम्मा म्हणू शकते. तुला हवं ते, पण मला आंटी म्हणू नकोस, एकता म्हणाली. तिने होमध्ये मान हलवली. जाओ, फ्रेश होकर आओ, देव तिचे केस व्यवस्थित करत म्हणाला. ती उठून फ्रेश व्हायला गेली. ती ब्रश करत होती. तिची नजर आरशात गेली. तिने आरशात स्वतःला पाहिलं. तिच्या अंगावर त्याचं टी शर्ट होतं. हे कसं काय? ह्यांनी परत चेंज केलं असेल का? मग मी मॉम आणि डॅडी समोर असंच होते. ते काय विचार करत असतील? मी त्यांचे कपडे घालून फिरते असं वाटत असेल त्यांना. शीट यार. तिला आता बाहेर कसं जावं कळत नव्हतं. तिने हळूच दार उघडलं. मांजरीसारखं तोंड बाहेर काढून त्याला इशारे करत होती. तो त्याच्या मॉमसोबत बोलत होता. त्याची नजर तिच्यावर गेली. तिने दार उघडून कपडे द्या म्हणून इशारा करत होती. तो तिथे तिच्या जवळ गेला. पहिले ब्रेकफास्ट करो, नंतर तू अंघोळ करू शकतेस, देव म्हणाला. मग मी असं कसं येऊ त्यांच्यासमोर? मैथिली म्हणाली. जास्त विचार करू नकोस. माझे ते पॅरेंट्स खूप कूल आहेत आणि त्यांनी तुला माझ्या टी शर्टमध्ये आधीच पाहिलं आहे, देव म्हणाला. नाही, मी बाहेर नाही येणार. मला लाज वाटते. माझे कपडे द्या.
ना ना, मी आंघोळ करते आणि लॉंग ट्राउझर आहे, ती द्या, मैथिली म्हणाली. फाईन, देव म्हणाला. त्याने तिला कपडे दिले आणि तो त्याच्या मॉमजवळ गेला. ती अंघोळ करून बाहेर आली. आज शॉर्ट न घालता फुल कपडे घातले. थोडं त्यांच्यासमोर जायला लाज वाटत होती. ती हळूच सोफ्यावर त्याच्यापासून अंतर ठेवून बसली. बेटा, तुम खुद का ख्याल नहीं रखती हो क्या? कितनी सी हो, हाथ देखे है, छोटे बच्चों के जैसे है. देव, मैं पहले ही बोली थी ना, तुम दोनों साथ रहो. एकता म्हणाली. साथ म्हणजे यांना मी इथे राहते याचा प्रॉब्लेम नाही वाटत? ती मनातच म्हणाली. I also ask her, पर उसे नहीं आना था. अब इस वीक से ज़बरदस्ती यहाँ लाया है मैंने, देव म्हणाला. मैथिली त्याच्याकडे पाहत होती. न न राहून तिने विचारलं, आपको कुछ प्रॉब्लम नहीं है मैं यहाँ आऊँ? मैथिली, ना बेटे, ऐसे नहीं है. मुझे तो बहुत अच्छा लगेगा. मैं ही उसको अपना पहला वीडियो कॉल हुआ हुआ ना तब से बोल रही हूँ. वैसे भी तुम्ही दोघे प्रेमात आहात आणि माझा देववर विश्वास आहे, तो काहीच चुकीचं करणार नाही. वो तुम्हारा प्यार से ख्याल रखेगा, एकता म्हणाली. तिला काय बोलावं कळलं नाही. तिने स्माईल दिली. अब खाओ. त्या त्यांना डिश देत म्हणाल्या. अंकल, मैथिली म्हणाली. गुड़िया, come call him daddy. वो रेस्ट कर रहे हैं. मैं उन्हें बाद में डायरेक्ट लंच के लिए उठाऊंगी. जेट लैग हुआ है. एकता म्हणाली. आप भी रेस्ट करो मॉम, देव म्हणाला. हा पुत्तर, करती हूँ. एकता तेवढ्यात नर्सने दार नॉक केलं. बागडबिल्ली, तिने नर्सला पाहून स्पून डिशमध्ये ठेवत म्हटलं. त्याने तिच्याकडे आठ्या पाडत बघितलं. मैथिलीचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. ती नर्सकडे बारीक डोळे करून पाहत होती. कोण बागडबिल्ली? एकता विचारते. मैथिलीला ठसका लागला. त्याने काळजीने तिच्या पाठीवर रब केलं. एकताने तिच्या तोंडाला पाण्याचा ग्लास लावला. धीरे से बच्चा, एकता म्हणाली. Sir, bandage, nurse म्हणाली. अहो, मी करते ना, मैथिली म्हणाली. ती प्रोफेशनल नर्स आहे. हे किचकट आहे, ती करेल. तू आधी नाश्ता कर आणि सर्व संपलं पाहिजे, देव म्हणाला. तिने एकताकडे पाहिलं. एकताला काहीतरी गडबड वाटली. He is right बेटा, have the breakfast. Nurse will do it, Ekta म्हणाली. ती नाईलाजाने दोघांना पाहत होती. नर्स आज तिला इनडायरेक्टली चिडवत होती. तिच्याकडे पाहून हसत होती. एकताला नर्सचे आणि मैथिलीचे एक्सप्रेशन पाहून हसू येत होतं. मैथिलीला तिचा जाम राग आला होता. नर्सला तिला चिडवायला मजा येत होती. कोणाचं लक्ष नाहीये पाहून मैथिली हळूच तिथून गायब झाली आणि बाल्कनीमध्ये गेली आणि सेजलला कॉल केला. सेजलने कॉल आन्सर केला. सेजू, बघ ना, ती नर्स त्यांना टच करून बँडेज करत आहे, मैथिली म्हणाली. Maithili, don't call me aunty. ते कसं? मैथिली, तू ट्रेडिशनल ड्रेस वेअर करत सेजल म्हणाली. सेजल, माझ्याकडे नाही आहे. मैथिली म्हणाली, मी पाठवते. आज शॉपिंगला जाते आणि उद्या घेऊन येते. सेजल म्हणाली, हो, आणि त्या बागडबिल्लीचं मी सांगते तसं कर. सेजलने तिला काय करायचं ते सांगितलं आणि फोन ठेवून दिला. ती विचार करत खाली पाहत आत आत येत होती. देव बाल्कनीच्या स्लाईडजवळ थांबला होता. तिचं लक्ष नव्हतं. ती त्याला धडकली. तिने दूर होऊन वर मान करून पाहिलं. देव होता. तर तुम्ही इथे? मैथिली विचारते. I saw your dish, चलो फिनिश it. देव म्हणाला. मला नाही जात आज, नको ना प्लीज. ती त्याला रिक्वेस्ट करत होती. बच्चा, तुम बहुत वीक हो, हमेशा खाना अधूरा छोड़ती हो. It's not good thing. अगर आगे से खाना अधूरा छोड़ा तो मैं तुम्हें हॉस्पिटल लेके जाऊंगा, फिर बहुत सारे मेड्स और इंजेक्शन लेना पड़ेगा. देव म्हणाला. नाही, मी खाते ना सगळं. मला कुठेच नाही जायचं, मी एकदम ठीक आहे. मैथिली म्हणाली. I can see कितना ठीक हो, अब रेस्ट करो. देव म्हणाला. तेवढ्यात तिला आवाज आला. तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. ती पळत तिथे गेली आणि तिला दोन्ही हातांनी जवळ केलं. मैथिली, छोडो उसे. देव म्हणाला. नाही, गुबरी स्वतःहून आली. आज तिची मम्मी पण आली. आता आपण दोघींना पाळू. मैथिली म्हणाली. मैथिली, त्यांना फॅमिली आहे ना. देव म्हणाला. मी संध्याकाळी यांना परत सोडेल पक्क. मैथिली म्हणाली. फाईन, चलो अब. देव म्हणाला. एकता आणि शरद संध्याकाळी वरुणला भेटायला आले. शरद कार पार्क करत होते. एकता वर आल्या. सेजल वरुणकडे होती. डोअर बेल वाजली म्हणून वरुण दार उघडायला गेला. What an pleasant surprised! तो त्यांना तिथे पाहून खूप खुश झाला. How are you पुत्तर? त्यांनी वरुणला फॉर्मल हग करत विचारलं. सेजल सोफ्यावर बसली होती. वरुण कोणाला तरी हग करतोय बघून तिला त्याचा राग येत होता. तो त्यांना आत घेऊन आला. ती उठून उभी राहिली. एकताला पाहत होती. Off white loose shirt, faded ripped denim, सुंदर दिसत होते त्या. मनात त्यांना पाहून सेजलला इन्सेक्युअर फील होत होतं. शरद कार पार्क करून वर आले. तिने त्यांच्याकडे निरखून पाहिलं. या दोघांचा चेहरा मला देव सरांसारखा का वाटतोय? ती गोंधळून त्यांना पाहत विचार करत होती. तिने प्रश्नार्थक नजरेने वरुणकडे पाहिलं. त्यांना भेट. ही माझी सुंदर आंटी आहे आणि हे माझे हँडसम अंकल आहेत.
तो दोघांच्या मध्ये थांबून त्यांना हग करत म्हणाला, अंकल आंटी. ऐकून सेजलला ठसका लागला. मतलब? तिने नकळून विचारलं. गेस देम, बताओ मुझे कौन है? वरुण, मुझे ये देव सर के जैसे दिख रहे. त्यांची बहीण असेल. शरदकडे पाहून, हे पण देव सरसारखे दिसतात. सेजल कन्फ्यूज झाली. देवचे मॉम अँड डॅडी आहेत, वरुण म्हणाला. काय? कसं शक्य आहे? संतूर मॉम पाहिली मी, पण संतूर डॅडी? सेजल आश्चर्याने त्यांना पाहत म्हणाली. हिंदीत बोल, वरुण म्हणाला. सच में ये सर के मॉम अँड डॅडी है? सेजल म्हणाली. हाँ बेटा, देव मेरा पुत्र है. एकता ती शॉक होऊन त्यांना पाहत होती. एकता आणि शरद तिची रिॲक्शन पाहून गालात हसत होते. प्लीज बसू द्या, तो त्यांना म्हणाला. ते सोफ्यावर बसले. How are you aunty? Sejal म्हणाली. I am good बेटा, how about you? एकता म्हणाली. I am also good. Sejal म्हणाली. देव को कैसे जानती हो? एकता विचारते. वो मैथिली मेरी बेस्ट फ्रेंड है, सेजल सांगते. ओ, मेरी गुड़िया की फ्रेंड हो, मुझे उसके बारे में बताओ ना, एकता म्हणाली. एकता एक्सायटेड होऊन म्हणाल्या. वरुणची मेड पाणी घेऊन आली. ती त्यांना पाणी सर्व करत होती. आंटी, आज इवनिंग का खाना साथ में करेंगे, वरुण म्हणाला. नहीं बेटा, देव और मैथिली के लिए मुझे बनाना है, आज नहीं, एकता म्हणाली. Aunty please, uncle please, Varun म्हणाला. मी काही बोलू शकत नाही, तिला विचार, शरद म्हणाला. बाद में आते हैं ना, मैंने देव को बोला है, प्लीज बच्चा, एकता म्हणाली. ओके, कल यहाँ आना है, मैं नहीं सुनूंगा कुछ, वरुण म्हणाला. Yes Varun, will come, Sharad म्हणजे देवचे डॅडी म्हणाले. सेजल बेटा, यहाँ आओ, एकता म्हणाली. सेजल त्यांच्या बाजूला जाऊन बसली. बताओ ना मैथिली के बारे में, एकता म्हणाली. सेजलला त्या डाऊन टू अर्थ वाटल्या. ती त्यांना तिच्या आवडीनिवडी सांगत होती. तिचं नेचर कसं आहे ते सांगत होती. ओ, वो तो मेरे अपोजिट नेचर की है. वो अपने आप में ही खुश रहने वालों में से है, इसलिए वो शांत शांत रहती है. कोई ना, मैं सबके साथ मिलके रहती हूँ, उसे सब सिखा दूंगी, त्या गालात हसत म्हणाल्या. You are too cool Sejal. I know, I know, त्या हसत म्हणाल्या. वैसे और एक बात, she is jealous on nurse. उसे सर के लिए फीलिंग्स तो है, बट वो एक्सप्रेस नहीं होती है, तो आपको उसे पुश करना पड़ेगा. मैंने उसे थोड़ा सा नर्स के बारे में जेलस फील करवाया है, तब से वो सर के लिए कुछ ना कुछ कर रही है, सेजल त्यांना सांगते.
मुझे लगा ही था वो नर्स मेरी बच्ची को चिढ़ाती है. वैसे बड़ा अच्छा काम किया है तूने. तू फिकर मत कर, अब मैं भी आई हूं ना, मैं सब ठीक कर दूंगी, एकता म्हणाली. एकता थोडंसं बोलून ते त्यांच्या विलाला निघाले. देव फाईल रीड करत होता. त्याची नजर चुकवून ती खाली आली. सेजलने तिला संस्कारी व्हायला सांगितलं म्हणून ती किचनमध्ये आली. तिला काय करावं कळत नव्हतं. ती विचार करत होती. तेवढ्यात तिला सेजलचा फोन आला. काय कूल सासू आहे ग तुझी. संतूर मॉम डॅड आहेत त्यांचे. कसले स्टायलिश राहतात तुझे सासू सासरे. एवढं स्टायलिश मॉडर्न तर आपण पण राहत नाहीत, सेजल तिला म्हणाली. हो, त्यांची सगळी फॅमिली तशीच आहे. मी पण पहिल्यांदा पाहिलं तेव्हा शॉक झाले होते. त्यांचे आजी आजोबा पण असेच आहेत, मैथिली म्हणाली. लकी you, बघ कसली क्लासी फॅमिली मिळत आहे तुला, सेजल तिला म्हणते. तू कुठे जाऊन पोहोचलीस? मला आधी हेल्प कर, काय करू जेवायला ते सांग, मैथिली तिला विचारते. तू किचनमध्ये कशाला गेली? सेजल म्हणाली. तूच तर म्हटली ना संस्कारी हो म्हणून मी किचनमध्ये आली, मैथिली म्हणाली. ए बाई, तू आराम कर, किचनमधून बाहेर निघ, सेजल तिला म्हणते. आता आलेस तर काहीतरी करते ना, सांग ना काय करू मला. नाही माहीत, तू काही करू नको, मी ठेवते, सेजल तसं म्हणून फोन ठेवून देते. मैथिली किचनमध्ये आली. ती शेफला रिक्वेस्ट करत होती म्हणून शेफने देवला कॉल करून विचारलं. तो लगेच खाली किचनमध्ये आला. ती त्यांना विनवणी करत होती. त्याला पाहून किचन स्टाफ बाहेर गेला. सगळे गेले म्हणून तिने फ्रीजमध्ये ओपन केलं. एक एक भाज्या हातात घेत होती. तो तिच्या मागे गेला. तू काय करत आहेस? देव म्हणाला. ती दचकली. हातच्या भाज्या खाली पडल्या. तर तुम्हाला कसं माहिती? मैथिली म्हणाली. शेफ करतील, देव म्हणाला. तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन आला. पण मला करायचं होतं ना, मैथिली त्याला म्हणते. का, तुला हे सगळं करायची काय गरज आहे? काही गरज नाही, देव म्हणाला. मग मी संस्कारी कशी दिसेल? मैथिली म्हणाली. त्याला नवल वाटलं. संस्कारी क्यू दिखना है? देव विचारतो. ते त्यांना मी आवडली पाहिजे ना. मैथिली, आधीच त्यांना तू आवडतेस आणि तू संस्कारी आहेस, देव म्हणाला. खरंच? तिने आश्चर्याने विचारलं. या बेबी, देव म्हणाला. ते दोघे हॉलमध्ये बोलत होते. एकता आणि शरद घरी आले. देव शरदसोबत दुसऱ्या रूममध्ये गेला. हॉलमध्ये मैथिली आणि एकताच होत्या. वैसे मैथिली, देव केअर करता है ना? एकता विचारते. हाँ, मैथिली म्हणाली. तुम्हें पता है, मैं उसके पीछे पड़ी थी शादी के लिए, तब वो मानता ही नहीं था. उसके लाइफ में कभी कोई लड़की नहीं थी, इसलिए मैं उसे बायोडाटा दिखाती थी. ओ सबको नाना बोलता था.
उसने तुम्हें एक बार मॉल में देखा था. फिर उसने मुझे 6 महीनों का समय मांगा. वो बोला कि वो तुमसे शादी करना चाहता है. And I am glad to see कि आज तुम उसके साथ हो. ऐसे ही दोनों खुश रहो. तिने त्यांना स्माईल दिली. कैसा लगता है देव तुम्हें? I can see you love him. थोड़ा सा जताया करो. बोल नहीं सकती तो जताओ. प्यार बोलने से ही नहीं होता, प्यार साथ रहने में, साथ देने में भी होता है. त्या तिच्या हातावर हात ठेवून म्हणाल्या. तिने होमध्ये मान हलवली. वैसे मैंने देखा है, सुबह नर्स उसे देख रही थी. तुम्हें कुछ करना चाहिए बेटा. आपको भी लगता है ना वो उन्हें देखती है? मैथिली म्हणाली. हाँ मेरा बच्चा. एकता म्हणाली. फिर भी वो उससे बैंडेज करवाते हैं. मैथिली बारीक तोंड करत म्हणाली. तो तुम वहाँ खड़ी रह के उस नर्स पे वॉच रखो ना, नज़र रखो और उसके ज़्यादा क्लोज गई तो उसे दूर रहने के लिए बोलो. एकता तिला म्हणते. He will shout. कुछ नहीं होता. तुमने कुछ किया ही नहीं तो वो नर्स तुम्हारे सर पर बैठ जाएगी बेटा. एकता म्हणाली. मैं करती हूँ, मैं आती हूँ. मैथिली पळत वर गेली. मैं तो तुम्हें देव के पास लाकर ही रहूँगी. मुझे तुम दोनों को एक साथ खुश देखना है. जल्दी से शादी करानी है तुम दोनों की. एकता तिला वर जाताना पाहून गालात हसत म्हणाल्या. आता तर एकता पण सेजलसोबत होती.